बघा, आंब्याची किंमत वीस टक्क्यांनी कमी झाल्याने एकशे ऐंशी रुपयाच्या खरेदीत सहा आंबे जास्त मिळतात, तर आंब्याची मूळ किंमत काय सर? आंब्याची किंमत वीस टक्क्याने कमी झाली. हे वीस टक्के, या वीस टक्क्याची मांडणी वीस छेद शंभर अशी करा. किंमत कमी झाल्याने सहा आंबे गणित म्हणते की जास्त मिळतात. आता याला संक्षिप्त रूप द्या. वीस एक वीस, वीसा पंच शंभर, एक छेद पाच, म्हणजे हे झालं संख्येचं गुणोत्तर बरं का. हे गुणोत्तर प्राप्त झाले आम्हाला संख्येचे. ही घट आणि ही खरेदी. इथं एक घट म्हणजे हे सहा आंबे शिल्लक मिळत आहेत. वीस टक्के किंमत कमी झाल्यामुळं घटीचं हे गुणोत्तर, हे खरेदीचं गुणोत्तर, ही एक घट म्हणजे सहा आंबे, तर खरेदीचं गुणोत्तर पाच म्हणजे एकूण किती आंबे आता एकशे ऐंशी रुपयामध्ये मिळत आहेत. लेकरांनो, त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार पाचचा सहा सोबत पाच सख, आता तीस आंबे मिळत आहेत. आता घट झाल्यामुळं, आता घट झाल्याने एकूण तीस आंबे मिळत आहेत. मग पूर्वी किती आंबे मिळायचे हो, हा प्रश्न आपल्याला प्रश्न विचारला की आंब्याची मूळ किंमत, याचा अर्थ पूर्वी किती आंबे मिळत होते. या तीस आंब्यातून घटीमुळे हे जे सहा आंबे जास्त मिळतात, हे सहा आंबे आता वजा करा. याचा अर्थ पूर्वी चोवीस आंबे मिळत होते. पूर्वी चोवीस आंबे मिळायचे कशात, तर एकशे ऐंशी रुपयात. म्हणून आता उत्तराप्रत जाण्यासाठी एकशे ऐंशी भागीला चोवीस करा. हा भाग लेकरांनो सात पॉईंट पाच न जातो. प्रश्न आंब्याची मूळ किंमत काय, सात पॉईंट पाच रुपये, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.